सध्या देशात होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांनी सगळेच हादरून गेले आहेत. दिवसेंदिवस कानावर पडणाऱ्या गोष्टी या मनाला सुन्न करणाऱ्या आहेत. शिळफाटा येथे घडलेली अक्षता म्हात्रे केस, त्यानंतर कर्नाटकातल्या मेडिकल कॉलेजमध्ये घडलेला प्रकार, बदलापूरमधील अल्पवयीन मुलींवर शाळेत झालेला अत्याचार, यानंतर आता अंबरनाथमध्ये सुद्धा नऊ वर्षांच्या मुलीवर विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. यावर आता पोस्ट करत अभिनेत्री तेजश्री प्रधानने संताप व्यक्त केलाय. तेजश्री म्हणते, अजून किती वेळानंतर या नराधमांना शिक्षा मिळणार आहे? समाजात भीती पेरायची वेळ आली आता, जागे व्हा. तेजश्री सोबतच अनेक कलाकार, प्रेक्षक देशभरातून या गोष्टीवर संताप व्यक्त करतायत. या सगळ्या गोष्टींसाठी कडक कायदा येणं गरजेचं आहे, तरच या गोष्टी थांबतील असं सगळ्यांचं म्हणणं आहे. बदलापूर घटनेनंतर स्टेशनवर आंदोलनं सुद्धा करण्यात आली. आता या गोष्टीवर सगळीकडून संतापाची लाट उसळतीये. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.